नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर मुंबई mhada lottery दोन हजार चोवीसबद्दल एक लेटेस्ट अपडेट आहे आणि ती म्हणजे सोडतीची प्रतीक्षा जी आहे ती संपलेली आहे असं आपण समजू शकतो, कारण दोन हजार तीस घरांसाठी सप्टेंबरमध्ये सोडत तर या दिवशी निघणार आहे जाहिरात. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. मुंबईत म्हाडाचे घर खरेदीसाठी इच्छुक असणाऱ्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार असून दोन हजार तीस घरांच्या सोडतीची जाहिरात आठ ऑगस्टला प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तर आज पाच तारीख आहे, या येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तर सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात सोडत जाहीर होण्याची शक्यता आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सोडतीचा निकाल जाहीर करण्याचे मुंबई मंडळाचे नियोजन आहे. त्याचवेळी यंदा या सोडतीत अत्यल्प गटाची निराशा होण्याची शक्यता आहे, कारण या गटासाठी सर्वात कमी घरे उपलब्ध आहेत. मध्यम गटासाठी मात्र सर्वाधिक घरे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. मुंबई मंडळाने ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये चार हजार ब्याऐंशी घरांची सोडत काढली होती. या सोडतीत अत्यल्प गटासाठी अर्थात सर्वसामान्यांसाठी सर्वाधिक घरे होती. अंदाजे अडीच हजार घरे या गटासाठी उपलब्ध करून देण्यात आली होती. सोडतीत सर्वाधिक मागणी अत्यल्प गटासाठी असते. अशावेळी यंदा मात्र या गटासाठी सर्वात कमी घरांचा समावेश असल्याची माहिती मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. दीडशेच्या आसपासही घरे असण्याची शक्यता आहे, तर उच्च गटासाठी अंदाजे दोनशे घरे असण्याची शक्यता आहे. मात्र त्याचवेळी मध्यम आणि अल्प गटासाठी सर्वाधिक घरे आहेत. मध्यम गटासाठी साडेसातशेहून अधिक घरे असणार असून अत्यल्प गटासाठी सहाशेहून अधिक घरे असण्याची शक्यता आहे. एकूण दोन हजार तीस घरांसाठी सोडत काढण्यात येणार असून याला म्हाडा उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी दुजोरा दिला आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी मुंबईसह राज्यातील सोडत जाहीर व्हावी यासाठी राज्य सरकार आग्रही आहे. त्यामुळे मुंबई मंडळाने आता जाहिरातीच्या कामाला वेग दिला आहे. त्यानुसार आता जाहिरात प्रसिद्ध करण्याचे काम अंतिम टप्प्यात असून आठ ऑगस्टला जाहिरात प्रसिद्ध होणार असल्याची माहिती मंडळातील सूत्रांनी दिली. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तात्काळ अर्ज विक्री स्वीकृतीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर आचारसंहिता लागू होण्याआधीच सोडतीचा निकाल जाहीर करणे आवश्यक असल्याने ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात निकाल जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. अद्याप सोडतीची तारीख निश्चित नसल्याचे सांगितले जात असले तरी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा सप्टेंबर ही सोडतीची तारीख असण्याची शक्यता आहे. एकूणच इच्छुकांना अर्ज भरण्यासाठी, अर्ज सादर करण्यासाठी यंदा कमी कालावधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे इच्छुकांनी तात्काळ आवश्यक ती कागदपत्रे जमा करण्याच्या तयारीला आता लागणे आवश्यक आहे. सो म्हाडा मुंबई लॉटरीबद्दल हीच लेटेस्ट अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.